भावा बहिणींच्या नात्याचा गोडवा जपणाऱ्या राखी पौर्णिमेनिमित्त विविध सामाजिक संस्थांच्या महिला व विद्यार्थिनींतर्फे Maratha Centre Belagavi येथे जवानांचा सामूहिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. राखी पौर्णिमेनिमित्त विविध सामाजिक संस्थांच्या महिला व विद्यार्थिनींनी आज शुक्रवारी सकाळी Maratha Light Infantry रेजिमेंटल सेंटरला खास भेट दिली. तसेच देशाचे संरक्षण करणाऱ्या तेथील जवान आणि अग्निवीरांच्या मनगटावर भाऊ व बहीण मधील अतूट प्रेमाचं प्रतीक असलेली राखी बांधून Raksha Bandhan सण उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमात बेळगाव शहरासह आसपासच्या परिसर तसेच कोल्हापूर व गोवा येथील भगिनींचा सहभाग होता. या प्रसंगी बोलताना MLIRCचे कमांडंट ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांनी सर्वप्रथम मराठा सेंटरच्या वतीने उपस्थित सर्व भगिनींचे हार्दिक स्वागत केले. रक्षाबंधनाचा पवित्र सण आपण सर्वजण आमच्यासोबत साजरा करत आहात, ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब असल्याचे ते म्हणाले. केव्हाही मदतीसाठी आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या मदतीसाठी सदैव तयार असू, असेही ब्रिगेडियर मुखर्जी यांनी शेवटी स्पष्ट केले. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.